नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सव हा शक्तीचा, भक्तीचा आणि आनंदाचा उत्सव आहे. सगळ्यांच्या भावनाशी, आपल्या संस्कृतीशी अतिशय जवळचा असा हा उत्सव मानला जातो. अशा आपल्या संस्कृतीशी जोडल्या गेलेल्या नवरात्र उत्सवाबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, नवरात्री ह्या शब्दामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. नवरात्री म्हणजेच नऊ रात्री आणि या नऊ रात्रीमध्येच आपण वेगवेगळ्या स्वरूपाच्या आदिशक्तींची पूजा करत असतो. तर मंडळी, याबद्दल एक पौराणिक कथा आहे, ती म्हणजे महिषासूर नावाच्या एका राक्षसाने या पृथ्वीवर मोठा अत्याचार किंवा धुमाकूळ घातलेला होता. सगळीकडे तो अत्याचार करत सुटलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वजण त्रस्त झालेले असताना कोणी त्या महिषासुराचा प्रतिकार करू शकत नव्हतं आणि त्यावेळेला सर्व देवांनी एकत्र येऊन दुर्गेला आवाहन केलं आणि या महिषासुरापासून वाचवण्याची विनंती केली. तेव्हा दुर्गेने अवतार घेऊन महिषासुराशी नऊ रात्री आणि दहा दिवसापर्यंत युद्ध करून महिषासुराला ठार मारलं आणि तेव्हापासून नवरात्री म्हणजेच नवरात्र उत्सव म्हणजे विजयाचा उत्सव आपण साजरा करतो. दुर्गेची आठवण म्हणून साजरा केला जाणारा हा उत्सव भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये घटस्थापना केली जाते, बंगालमध्ये दुर्गापूजा केली जाते, गुजरातमध्ये दांडिया गरबा केला जातो, तर दक्षिण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा विधी आढळतात. महाराष्ट्रामध्ये तर अतिशय मोठ्या प्रमाणावर नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीमधला प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट देवीला समर्पित केलेला असतो. अशा या सर्व देवींची नऊ रात्रींची, नऊ दिवसांचे नऊ रंग याबद्दलची माहिती आपण जर बघितली तर पहिल्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते. पहिला दिवस हा शैलपुत्री म्हणजे देवी पार्वतीचे स्वरूप, पर्वतराजाची कन्या म्हणून त्याला शैलपुत्री म्हटली जाते. या दिवशी पांढरा रंग शुभ मानला जातो. दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचारिणी, तपश्चर्याचं प्रतीक मानला जातो, तसेच लाल रंग शुभ मानला जातो. तिसरा दिवस म्हणजे चंद्रघंटा, हे शूर आणि पराक्रमाचं स्वरूप आहे. या दिवशी पिवळा रंग शुभ मानला जातो. चौथा दिवस म्हणजे कुष्मांडा, संपत्ती, आरोग्य आणि ऊर्जा देणाऱ्या देवीचं हे स्वरूप आहे. या दिवशी हिरवा रंग शुभ मानला जातो. पाचवा दिवस हा स्कंदमाता म्हणजे मातृत्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी करडा किंवा राखाडी रंग हा शुभ मानला जातो. सहावा दिवस म्हणजे कात्यायनी, हे धैर्य आणि विजयाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी केसरी रंग शुभ मानला जातो. सातवा दिवस म्हणजे कालरात्री, देवीचं हे करुणामय आणि भीषण असं स्वरूप, काळा रंग शुभ मानला जातो. आठवा दिवस म्हणजे महागौरी, शुद्ध आणि सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी जांभळा रंग शुभ मानला जातो. तर नववा दिवस म्हणजे सिद्धिदात्री, हे सर्व सिद्धी अर्पण करणारे देवीचं स्वरूप आहे. या दिवशी गुलाबी रंग शुभ मानला जातो. तर मंडळी, ही होती देवीची वेगवेगळी रूपं आणि वेगवेगळ्या दिवसाचं जे काही महत्त्व होतं.
नवरात्र उत्सव म्हणजे हा आदिशक्तीचा पर्व, आदिशक्तीचा उत्सव आहे. नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या आरत्या, स्तोत्र, मंत्रपठण करावं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मानसिक आरोग्य तसंच मानसिक शांती मिळते आणि आपल्या आजूबाजूला सकारात्मक आणि आनंदी असं वातावरण तयार होतं. नवरात्र उत्सव म्हटलं की त्यामध्ये उपवासाला सुद्धा फार महत्त्व आहे. अनेक महिला घटी बसतात. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणे असं नसून मन, वाणी आणि शरीर शुद्धी त्यामुळे होते. या काळामध्ये सात्विक आहार, फलाहार, तूप, दूध, दही याचा उपवासासाठी उपयोग केला जातो. वैज्ञानिकदृष्ट्या या नवरात्रामध्ये जे उपवास केला जातं त्याचा जर आपण अर्थ लावला त्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते, पचन क्षमता वाढते, पचन संस्थेचं कार्य सुरळीत होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मानसिक आरोग्य, मानसिक शांती मिळते. नवरात्रामध्ये जेव्हा आपण घटस्थापना करतो, आरत्या म्हणतो किंवा दिवे लावतो त्यावेळेस घरामध्ये सकारात्मक असं वातावरण निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होतं, एक चैतन्य निर्माण होतं. आनंददायी वातावरण निर्माण झाल्यामुळं मानसिक आरोग्य किंवा मनाला शांती लाभते. त्यामुळे नवरात्रोत्सवामधील जी पूजा आहे त्याला विशेष असं महत्त्व आहे. नवरात्र उत्सवाशी जोडलेल्या अनेक पौराणिक कथासुद्धा आहेत. रामायणामध्ये जरी बघितलं तरी रामाने रावणाशी युद्ध करण्यापूर्वी नवरात्रामध्ये देवीची पूजा केली होती. महाराष्ट्र, बंगाल, गुजरात अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोककथा आणि श्रद्धा नवरात्रीबद्दलच्या आहेत. यामधून आपल्याला एक संदेश मिळतो की नेहमी सत्य आणि धर्माचा विजय होतो, तसेच अन्याय अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधामध्ये वर्चस्व प्रस्थापित होतं. नवरात्रीमध्ये काही घरगुती उपाय जर केले तर घरामध्ये चांगली सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवीला जर लाल फुलं अर्पण केली तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरामध्ये एक आनंदी वातावरण तयार होतं. घरामध्ये अखंड दीप तेवत ठेवल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच रोज आरती केल्यामुळे घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नाहीशी होते आणि सुख समृद्धी वाढते. नवरात्रामध्ये गरबा, दांडिया याची सुद्धा संस्कृती अलीकडे सगळीकडे वाढलेली दिसते. गुजरातनंतर महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणावर गरबा, रास, दांडिया खेळला जातो. हा नृत्य प्रकार म्हणजे नुसतं मनोरंजनच नाही तर ही स्त्री शक्तीची, आनंदाची आणि भक्तीची पूजा आहे असं म्हटलं जातं. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल का नवरात्री हा फक्त उत्सव नसून हा शक्तीचा, भक्तीचा आणि आनंदाचा असा उत्सव आहे आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समाधानसुद्धा मिळतं. तर मंडळी, नवरात्र उत्सवाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.